हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचा 24 फेब्रुवारीला वाढदिवस असतो. तर संगमनेरमध्ये किसान कृषी भांडार आणि अहमदनगर जिल्हा कृषी असोसिएशनचे संचालक अमित कासार तसेच बेकरी केकरी खाद्यदालनाचे संचालक शुभम देशमुख मित्रपरिवाराच्या वतीनं आजच आमदार किरण लहामटे यांचा वाढदिवस साजरा केला गेला. याप्रसंगी युवा उद्योजक शुभम देशमुख आणि अमित कासार यांनी आपापली मनोगत व्यक्त केली.
आपल्या अकोले तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा वाढदिवस तसा 24 तारखेला असतो, पण आजपासूनच संपूर्ण अकोले मतदारसंघात साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. आज आमच्या कोतवळे येथे आमचे बंधू बबलू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आमदार चषकचं उद्घाटन समारंभ साहेबांनी केलं. त्याच्यानंतर उद्या पण आज संध्याकाळी लोकगायिका कडूबाई खरात यांचा गायनाचा कार्यक्रम राजूर या ठिकाणी होतोय. त्याच्यानंतर नाळेवाडी या ठिकाणी आमचे मित्र सचिन भाऊ नरवणे यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली त्यांनी बैलगाडा शर्यत आयोजित केलेली आहे. त्यानंतर उद्या संध्याकाळी 6:30 वाजता महाराष्ट्राची लोकधारा हा कार्यक्रम अकोले या ठिकाणी होतोय. तर त्याच्यानंतर काही भूमिपूजन असतील तेही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले. मोफत सर्व रोगनिदान शिबिर त्याचाही उद्या कॅम्प अकोले येथे होतोय. आणि संपूर्ण अकोले मतदारसंघात गेल्या काही दिवसांपासून आमच्या पुष्पाताई किरणजी लहामटे साहेबांच्या सुविज्ञ पत्नी यांचा हळदी कुंकाचा जो कार्यक्रमाचा तो वेगळाच स्वॅग दिसायला पाहतोय. एवढी गर्दी होती ताईंच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. ताईंचा असणारा गोड स्वभाव, साहेबांची ताईंना असलेली भक्कम साथ, त्याच्यामुळं पूर्ण तालुक्यात नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात ताईंच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम गाजतोय. तोही उद्या ताईंच्या आणि साहेबांच्या उपस्थितीत बोट्या या ठिकाणी होतोय. त्याच्यानंतर लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत बोट्याला साहेबांचा अभिष्ट चिंतन तो उद्या संध्याकाळी 7 वाजता होतोय, हा 23 तारखेला होतोय. आणि 24 तारखेला साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी अकोले येथे भव्य खुल्या मॅरेथॉन स्पर्धा होत आहे. त्याच्यानंतर गणोरे येथे रक्तदान शिबिर आणि त्याच्यानंतर बस स्थानक जो अनेक वर्षापासून बिचारांच्या काळापासून जो म्हणजे कुणी येतो अकोल्यात बस स्थानक पाहतो आणि त्याला तालुक्याची अशी चीड येते, अरे काय बस स्थानक आहे, त्याचं अनेक वर्षापासून रखडलेलं आणि साहेबांनी पूर्ण पाठपुरावा करून जवळजवळ 5.5-6 कोटीच्या पुढे त्याला निधी आणलेला, 11 कोटी वाढीव आता आलेला आहे. पूर्ण 11 कोटीचा निधी साहेबांनी दिलेला आहे. त्याचंही भूमिपूजन त्या ठिकाणी होत आहे, त्याचाही कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर 25 तारखेला दांडी प्रदर्शन उद्घाटन आणि तो कार्यक्रम होतोय. त्याच्यानंतर आमच्या कोतुळ येथे आमदार चषकचं जे बक्षीस वितरण समारंभ आहे तो आहे. त्याच्यानंतर बाजूलाच 25/2 भव्य कुस्तींचा हंगामा होतोय. असे विविध कार्यक्रम तालुक्यात साहेबांच्या वाढदिवसानिमित्त होतोय. असा लोकनेता पूर्ण तालुका कार्यक्रम आयोजित करतोय. मी हे पहिल्यांदा बघतोय. पूर्ण आमच्या अकोले मतदारसंघात गेल्या 5 वर्षापासून जवळजवळ 1800 ते 2000 कोटीच्या पुढे निधी गेला असेल आणि अहोरात्र पळणारा हा माणूस. मुंबईला जायचं असेल तर संध्याकाळी प्रवासाला निघणार, सकाळी रात्री जाऊन तिथं आमदार निवासला आराम करणार, सकाळीच 7ला मंत्रालयात जाणार, प्रत्येक कामांचा पाठपुरावा करणार आणि यातून आमचा मतदारसंघ हा एका यशस्वी वाटचालीकडं म्हणजे पूर्ण सुजलाम सुफलाम होण्याच्या दिशेने होतोय. आणि जवळजवळ आता मी बघतोय मतदारसंघात मी काही आता बऱ्याच वेळा फिरलो साहेब, आपला भंडारा रिंग रोड असेल त्याला जवळजवळ 87 कोटीचा निधी, आमच्या कोतुळ गावातच जवळजवळ बबलू भाऊने त्या दिवशी सांगितलं जवळजवळ 22-23 कोटीचा निधी गावात आता पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, क वर्ग मध्ये देवस्थान गेलेलं आहे, तिथं मंगल कार्यालयाचं टेंडर आता होईल. अशा अनेक आणि मोठे मोठे कामं साहेबांनी केले. आता MIDCचा लवकरच पूल मंजूर होईल आणि अकोले तालुक्यातल्या युवकांना रोजगाराच्या संधी प्राप्त होतील. अशा ह्या लोकनेत्याचा वाढदिवस पूर्ण तालुकाभर साजरा होतोय. आज योगायोगाने साहेब आळे फाट्याला बेनके साहेबांच्या दशक्रियानिमित्त गेले असताना आज साहेबांनी तर थांबवण्याचा योग आला आणि दाजीन त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने इथे वाढदिवस साहेबांच्या अभिष्ट चिंतन आपण करतोय. साहेबांना उदंड निरोगी आयुष्य लाभो आणि साहेब यानंतर उत्तरोत्तर आमदार नव्हे तर नामदार हो ही आमच्या सर्वांच्या वतीने आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो.
प्रिय आमदार व आमचे मित्र माननीय किरणजी लहामटे साहेब यांचा वाढदिवस येत्या 24 तारखेला होत आहे. आज योगायोग म्हणावा लागेल, साहेबांनी आमच्याकडे त्यांचा पदस्पर्श आमच्या दुकानाला झाला व आपल्याकडे त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल मी समस्त दिल्ली नाक्यावरील परिसरातील सर्व दुकानदारांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. अशा लोकप्रिय आमदारांचा वाढदिवस साजरा करणं हे आमचं भाग्य समजतो आम्ही व अकोला तालुक्यात त्यांनी निश्चितच प्रगती केलेली आहे. आमचे मेवणे शुभम यांनी आता सांगितल्याप्रमाणे त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची यथोचित प्रगती हो आणि सर्व आम्ही संगमनेर तालुका कृषी विक्रेता असोसिएशनच्या वतीने देखील मी त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
याप्रसंगी धीरज तवरेज, विवेक कोकणे, अनुज देशमुख, सुरेंद्र शेळके, तुषार दिघे, विजय नावंदर, गणेश दिघे, अमोल गलांडे तसेच युवा उद्योजक शुभम देशमुख यांच्या मित्रपरिवाराची उपस्थिती होती.
आपण सर्वांनी जो काही संगमनेरमध्ये माझा वाढदिवस संपन्न केला, मनापासून तुमचा आभार मानतो आणि तुम्ही दिलेल्या शुभेच्छा नक्कीच माझ्या आयुष्यासाठी कामाला येतील, माझ्या कार्यासाठी कामाला येतील. तुम्ही हे जे काय प्रेम दाखवलं ते कायम माझ्या हृदयात राहील या निमित्ताने.
आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात अकोले मतदारसंघामध्ये विकास कामांची घोडदौड सुरू ठेवली आहे. नेहमी जनतेसोबत, जनतेमध्ये आणि जनतेसाठी काम करणारा लोकनेता म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची ओळख मतदारसंघात आहे. तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना वाढदिवसानिमित्तानं किसान कृषी भांडार आणि बेकरी केकरी खाद्य दालनाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा दिल्या गेल्यात. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.